आपल्याला या शरीरामध्ये मुख्य गोडी कोणती, सगळ्यात जास्त आवड कोणती असते, ह्याचं उत्तर देवाने एका ओवीमध्ये दिलेलं आहे. अध्याय नंबर 9, ओवी नंबर 302. देव म्हणतात, देहभोगी मुख्य गोडी,
देहभोगी मुख्य गोडी,
स्त्री भोगाची अति आवडी,
स्त्री भोगाची अति आवडी,
सर्वस्व वेचोनी जोडी,
सर्वस्व वेचून या जोडी,
आणि रोकडी योषिता.
आणि रोकडी योषिता.
अर्थ लक्ष घ्या, देव म्हणतात की या देहभोगामध्ये सर्वात मुख्य गोडी जर कोणती असेल तर ती आहे स्त्री संघाची, स्त्री भोगाची अति आवडी असं देव म्हणतात या ठिकाणी. म्हणून प्रत्यक्ष शरीराला सगळ्यात जास्त जर काही आवडत असेल तर या सर्व भोगांमध्ये मुख्य भोग आहे स्त्री भोगाची अति आवड. म्हणून सर्वस्व वेचून मनुष्य आपल्यासाठी एक पत्नी घरी आणतो, लग्न करतो आणि मग त्याचा संसार प्रपंच वाढत राहतो. तो मग त्या पत्नीसाठी घर बांधतो, धनधान्याचा पुरवठा करतो, संतती जन्माला येते आणि तो त्या सर्व मुलाबाळांमध्ये इतका आसक्त होतो की त्याला दुसरं काही मग सुचत नाही. तो नेहमी ह्याच नश्वर शरीरांचा विचार करत शेवटी मरून जातो, पण या जीवाचं कल्याणाचा विचार तो कधी करत नाही. अनेक चिंतांना तो आपल्या बोकांडी घेऊन बसतो, अनेक प्रकारचं टेन्शन पाळतो, प्रपंचामध्येच गुरफटून जातो, त्या शरीरांनाच सर्वस्व मानतो, ते नश्वर शरीर यांच्यासाठी संपूर्ण जीवन व्यतीत करून टाकतो. तर ही आहे मुख्य गोडी, कारण ह्या शरीराची निर्मितीच मुख्यतः या शरीराच्या वासनेने झालेली आहे. म्हणून उपजतच प्रत्येकाला या शरीराची वासनेची आवड असते. म्हणून देवाने याच्यात सुंदर पद्धतीने सांगितलेलं आहे की देहभोगाची मुख्य गोडी ही स्त्री आसक्ती आहे. पण पुढेही अनेक ठिकाणी देव म्हणतो की जरी ही आवड असली तरी या मनुष्य शरीर मात्र या आवडीच्या पूर्तीसाठी नाही आहे. आपण पुढच्या ओव्यामध्ये ते बघणार आहोत. धन्यवाद.